मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागात दररोज ST बसेसचा कुठे ना कुठे अपघात होत आहे, तर काही ठिकाणी या ST बस रस्त्यात कुठेही बंद पडत आहेत. नादुरुस्त बस गाड्या पाठविल्या जातात, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत आहे. वारंवार होणाऱ्या अपघातांच्या घटनातून ST महामंडळाने काहीतरी शिकावं अशी अपेक्षा आहे. ग्रामीण भागात आज मितीला भंगार झालेल्या बसेस बिनधास्तपणे रस्त्यावर धावत असल्याचे वास्तव पुढे आले आहे. बहुतांश वेळा भंगार बस रस्त्यावर बंद पडल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. धोकादायक भंगार बसेसमध्ये प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. प्रवास करताना कधी काय होईल हे सांगता येत नाही. हा प्रवाशांच्या जीवाशी खेळ खेळण्याचा गंभीर प्रकार सुरू आहे. या प्रकाराकडे परिवहन विभागाचे अधिकारी पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येते. यांत्रिक व तांत्रिक विभाग यावर काहीही बोलायला तयार नाहीत. प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार ST महामंडळाकडून त्वरित बंद व्हावा. कॉलेजमध्ये शिक्षण घेण्याकरिता खेड्यापाड्यातून विद्यार्थी ये जा करतात. गावात बस वेळेवर न आल्याने विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे त्यांना मोठ्या प्रमाणावर समस्यांना सामोरे जावे लागत आहे. बस संख्या कमी असल्याने नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात याव्या अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे. मागणी मंजूर न झाल्यास युवक काँग्रेस आक्रमक आंदोलन करणार असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी पंकज मोरे, जिल्हा अध्यक्ष निलेश गुहे, समीर जवंजाळ, योगेश बुंदेले, वैभव देशमुख, अंकुश जुनघरे, अक्षय साबळे, संकेत साहू, सुजल इंगळे, सौरभ कोहळे, निराश कोकाटे, आकाश गेडाम, आदित्य पाटील, केदार भेंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
Amravati जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने आम्ही विभागीय नियंत्रक साहेब यांना आम्ही निवेदन दिले आहे की मेळघाटमध्ये आपण जे भंगार बसेस पाठवत आहे हे खऱ्या अर्थाने लोकांच्या जीवाशी आपण खेळत आहे. आम्ही त्यांना आज 8 दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे की आपण 8 दिवसामध्ये मेळघाटमध्ये चांगल्या बसेस पाठवल्या नाही तर युवक काँग्रेसच्या वतीने याच ठिकाणी युवक काँग्रेस आक्रमक आंदोलन करणार. आणि आम्ही त्यांना आमच्या भावना देखील सांगितल्या आहे की आपण STवर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचे चांगले हसरे फोटो लावल्या म्हणजे बसेस चांगल्या झाल्या नाही असे होत नाही. म्हणून या विभागीय नियंत्रक यांनी आमची भावना समजून घ्यावी, अन्यथा 8 दिवसाच्या आतमध्ये युवक काँग्रेस याच ठिकाणी तीव्र आंदोलन छेडणार आणि याला जे काही या आंदोलनामध्ये नुकसान होणार याला जबाबदार इच्छे विभागीय नियंत्रक बेलसरे साहेब राहणार, हे त्यांनी या ठिकाणी समजून घ्यावे.
Vidarbha news bureau, Amravati.